मुलांना अजून ऍडमिशन मिळालं नाही. आपल्या मुली आहेत त्यांना हॉस्टेलला ऍडमिशन मिळालं नाही. हे महागाईवर बोलायला तयार नाही, हे बेरोजगारीवर बोलायला तयार नाही, हे शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बोलायला तयार नाही. तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो, आता तर ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरला लोकांनी आत्महत्या केली. त्या नागपूरचा एक ठेकेदार, त्याचं नाव मला आठवत नाही, जवळ 40 कोटी काहीतरी त्याचं बिल अडकलं होतं आणि तो एका सुपरस्टारचा मेहुणा आहे, जो साऊथचा सुपरस्टार आहे ना प्रभास, जो बाहुबली पिक्चरमध्ये हिरो आहे, त्याचा मेहुणा आहे तो. त्याने आत्महत्या केली. ठेकेदार आत्महत्या करायला लागले, बिलं निघत नाही. आम्ही सरकारला सांगितलं, चौधरी साहेब सांगितलं की आमचा उधवेचा रस्ता खूप खराब आहे, निधी द्या. तर सांगतो लाडक्या बहिणीला दिला, आमची तिजोरी खाली झाली. लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगतो 1500 रुपयात काय होणार नाही. जर आपल्या मुलाला नोकरी दिली ना तर आयुष्यभर आपण दोन घास सुखाचे खाऊ. हे 1500 रुपये नको. तुम्ही मीडिया तुमच्या समोर आली तर सांगा हे 1500 नको, पण आमचं किमान वेतन वाढवा, आमच्या मुलांना नोकरी द्या, हे तुम्हाला प्रखरपणे सांगावं लागेल.